नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. तो मस्तपैकी डुलत डुलत कुठून तरी येत होता. करायला काही नव्हतं म्हणून तो सरळ स्टाफरूममध्ये आला, जिथे दर्पण एकटीच बसली होती. तिने खिडकीकडे तोंड केलं होतं. डॉक्टर राव, काय करताय? तो येऊन तिच्या शेजारी बसत म्हणाला. दर्पणने काही उत्तर दिलं नाही. तिने चेहरा सुद्धा वळवला नाही त्याच्याकडे. ह्यांना माझा आवाज ऐकायला यायचा बंद झाला की काय? काय राव, एकच जण असं होतं ज्यांना आवाज ऐकू येत होता, आता त्यांनाही ऐकू येईना. काय करू मी आता? म्हणत वैतागून तो उठला आणि जायला वळाला, पण त्याच्या कानी आवाज पडला आणि तो जागीच थांबला. ह्या रडतायत का? तो हुंदका ऐकून म्हणाला. तो मागे वळाला आणि दर्पणच्या चेहऱ्याच्या बाजूने पुढे आला. त्याने पाहिलं तर खरंच दर्पण रडत होती. ओ डॉक्टर राव, काय झालं? तिच्या गालावरून ओघळणाऱ्या अश्रूंना पाहून तो म्हणाला. तिने नकारार्थी मान डोलवली आणि डोळे पुसले. तो तिला तसाच पाहत उभा राहिला. त्याच्या अशा बघण्याने दर्पणला अवघडल्यासारखं झालं होतं आता. तिने नजर वळवली आणि डोळे पुसले. काही नाही झालंय, ती म्हणाली आणि उठून उभी राहिली. डॉक्टर राव, तुम्ही माझ्याशी बोलू शकता. मी कोणालाच काहीच सांगणार नाही. तसंही तुम्ही सोडल्या तर माझा आवाज कोणालाच ऐकू जात नाही, तो तिला पाहून म्हणाला. ह्यावेळी त्याचा आवाज गंभीर वाटत होता. नेहमी तो बोलताना असं वाटायचा की तो मस्करी करतोय, पण ह्यावेळी खरंच दर्पणला वेगळं काहीतरी वाटलं आणि तिने त्याला पाहिलं. बोला, तो तिला असं पाहताना म्हणाला. दर्पणला आठवलं की वेदच्या केबिनमध्ये काय झालं होतं ते. डॉक्टर राव, तुम्ही खूप मोठा मूर्खपणा केला आहे, वेद समोर समोर दर्पणला पाहून म्हणाला. डॉक्टर वेद? दर्पण न समजून म्हणाली.
डॉक्टर राव, समर सर ह्या शहरातले नामांकित व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा तुम्ही असा अपमान केला? डॉक्टर वेद जवळजवळ दर्पणवर ओरडत म्हणाले. सर, मी फक्त त्यांना नियम सांगत होते. विनाकारण आरडाओरडा तर ते करत होते. दर्पण स्वतःला शांत ठेवत म्हणाले. डॉक्टर राव, आधी तुम्ही नियम शिका, मग लोकांना शिकवा. समर दोघांच्या मध्ये बोलत म्हणाला. सर, माझं वागणं चुकीचं नव्हतं एवढंच माझं म्हणणं आहे. दर्पण ठामपणे म्हणाली. डॉक्टर राव, तुम्ही चुकला होतात. वेद तिला पाहून म्हणाला. सर, रुग्ण आपल्या हातात आल्यावर ती सर्वस्वी आपली जबाबदारी असते आणि ते करत असताना जर आजूबाजूला गोंधळ सुरू असेल तर तुम्हाला माहिती आहे काय होतं ते. एक चूक किती महागात पडू शकते. हे मिस्टर सतत आरडाओरडा करत होते. मी काय करणं अपेक्षित होतं? दर्पण डोळ्यात आलेले अश्रू रोखत म्हणाली. पण मी येत होतो ना? वेद म्हणाला. मी काय करणं अपेक्षित आहे सर? दर्पण वेदच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. माफी मागा समर सरांची. वेद तिला पाहून म्हणाला. आणि नाही मागितली तर? दर्पणने विचारलं. तर तुमची नोकरी जाईल आणि तुमच्या लायसन्सवर पण प्रॉब्लेम येऊ शकतो, वेद ठामपणे म्हणाला. दर्पणच्या कपाळावर आठ्यांचं जाळं विणलं गेलं. तिने अविश्वासाने वेदला पाहिलं. वेदने तिच्या अशा अविश्वासाने भरलेल्या नजरा पाहिल्या आणि स्वतःच्या नजरा वळवल्या. नाही मागायची माफी मला, प्रश्नच येत नाही. हा विचार तिच्या मनात पटकन येऊन गेला. त्या विचारामागे आणि भरपूर विचार सुद्धा तिच्या डोक्यात येऊन गेले. आईचा विचार, बाबांची मेहनत आणि तिचीही मेहनत होतीच यात. ती सगळं असं एका क्षणात नाही गमावू शकत. माझं चुकलं mister Samar, I am sorry. ती एकदम नम्रतेने झुकून म्हणाली. ती समर समोर झुकली आणि त्याच वेळी तिच्या डोळ्यातून आलेला अश्रू तिच्या गालावर ओघळला. समरने ते पाहिलं होतं, पण त्याने त्यावर काहीही प्रतिक्रिया दिली नाही. स्टाफला समजावून ठेवा डॉक्टर वेद, नाहीतर पुढच्या वेळी मी माफी मागायची संधी सुद्धा देणार नाही. समर उठून उभा राहत म्हणाला. तो बाहेर गेला आणि दर्पणने एवढा वेळ घट्ट पकडून ठेवलेला स्टेथोस्कोप हातातून ढिला केला. तिच्या तोंडातून हुंदका आला तशी ती पटकन वेदच्या केबिनमधून बाहेर पडली. डॉक्टर राव! मागून वेदचा आवाज आला, पण ऐकायला ती थांबली नाही.
स्टाफरूमकडे जाताना तिला पॅसेजमध्ये समर भेटला, जो तिला आडवा आला होता. तिने गोंधळून त्याला पाहिलं तसं त्याने ओठांचा कोपरा वर करत तिला पाहिलं. मिस राव, काय वाटतं तुम्हाला? समर तिच्यासमोर हाताची घडी करत म्हणाला. दर्पणने उत्तर देणं टाळलं आणि ती बाजूने जाणार तेच त्याने तिला अडवलं. हा छोटासा स्वाभिमान ना खिशात घालून फिरायचं, समजलं? तो कपाळावर टिचकी मारत म्हणाला. दर्पणने रागात एक लुक त्याला दिला आणि तिथून पळत स्टाफरूममध्ये आली. तिला प्रचंड वाईट वाटायचं जेव्हा गोष्ट तिच्या स्वाभिमानावर यायची. तिला नाही सहन व्हायचं असलं काही. ह्या बाबतीत ती थोडीशी हळवीच होती. माझी काही चूक नव्हती. मी फक्त त्यांना शांत राहायला सांगितलं होतं. त्यांना एवढी पण शिस्त नाहीये का की हॉस्पिटलमध्ये शांतता ठेवावी? दर्पण रडत म्हणाली. तिचे डोळे रडून रडून लाल झाले होते. ती नाकाने फुरफुर करत त्याला सगळं सांगत होती. त्याला तिच्यासाठी वाईट वाटत होतं, पण तो काय करणार होता हे त्यालाही माहिती नव्हतं. होत असतं असं, पण त्या समरचं चुकलंच. त्याने असं नव्हतं करायला पाहिजे. पैशाचा माज असावा, पण एवढा नसावा. तो तिला पाहून म्हणाला. हम्म. दर्पण डोळे पुसत म्हणाली. तिला जाणवलं की बराच वेळ झालं त्याच्याशी बोलत आहे ते. आता तिने त्याच्याकडे निरखून पाहिलं. तिचं लक्ष त्याच्या पायाकडे गेलं तर त्याचे पाय सरळ होते. तिने असं पाहिल्यावर त्यानेही त्याच्या पायाकडे पाहिलं. <laughs> मी आधुनिक भूत आहे, त्यामुळे माझे पाय सरळ आहेत डॉक्टर राव. तो दात दाखवून हसत म्हणाला. कोण आहेस यार तू? दर्पण आता वैतागून म्हणाली. तिला परत रडायला यायला लागलं, कारण हा कोण आहे ह्या प्रश्नाचं उत्तर तिला अजूनही भेटलं नव्हतं. तिच्या डोळ्यात परत अश्रू जमा झाले. ओ, तुम्ही रडताय का डॉक्टर राव? मी सांगतो ना, मी सांगतो. तो तिला परत असं रडताना पाहून म्हणाला. सांगा मग प्लीज. ती रडत म्हणाली. मला नाही माहिती हो मी कोण आहे ते. तो तिच्याकडे केविलवाण्या नजरेने पाहून म्हणाला. मग काय सांगणार आहेस तू? तू माझा भास आहेस ना रे? तिने विचारलं. नाही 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 नाही, म्हणजे मला हे आठवतंय की माझा मृत्यू झाला आहे ते. मी माझ्या सगळ्या विधी माझ्या डोळ्यांनी पाहिल्या आहेत. असं म्हणतात की 13व्यापर्यंत आत्मा भटकत असतो.
पण मी त्याला अपवाद ठरलो, कारण मी मेल्यापासून भटकत आहे. मला नाही आठवत माझं नाव किंवा मी कोण आहे ते, पण पण मी एक चांगलं भूत आहे, तो तिला विश्वास देत म्हणाला. चांगलं भूत काय असतं? तिने डोळे पुसत विचारलं. माणसात कसे दोन प्रकार असतात, एक चांगला माणूस आणि एक सैतान माणूस. तसंच आमच्यामध्ये पण असतं. मी अशा प्रजातीमध्ये मोडतो जिथे आमच्याकडे शक्ती तर असतात, पण त्या वापरण्याची परवानगी नसते आम्हाला. आम्ही क्वचित 1 ते 2 वेळा ती शक्ती वापरू शकतो, तो तिला समजावत म्हणाला. आणि दुसरी प्रजाती? तिने विचारलं. ते होय, ते सैतान असतात. त्यांना मुक्ती हवी असते म्हणून ते काहीही करायला तयार असतात. मग ते हा विचार करत नाही की आपण कोणाला किती दुखावतोय ते, तो म्हणाला. तुला नकोय का मुक्ती? तिने विचारलं. <laughs> मला हेच आठवत नाही की मी कोण आहे, तर मुक्ती घेऊन काय करू? आणि मला असंच राहायला आवडतं, तो हसत म्हणाला. तिने मान डोलावली आणि खिशातून फोन काढला. कोणाचा तरी नंबर डायल करून तिने फोन लावला. हॅलो डॉक्टर रेवती, अपॉइंटमेंट हवी होती मला, ती त्याला पाहून म्हणाली. त्याने तिला अविश्वासाने पाहिलं आणि कपाळावर हात मारून घेतला. ती रेवतीशी बोलली आणि बाथरूममध्ये निघून गेली. देवा, आता हिला कसं पटवून देऊ की मी खरंच भूत आहे ते? त्याने हवेत हात उचलत विचारलं.